आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है.
नमस्कार, लेखणी शास्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. नंदुरबार जिल्हा शहादा तालुक्यातील कुढावद येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसवी जयंती अति उत्साहात साजरी. कुढावद येथे जय भीम नवयुवक मंडळ अध्यक्ष सूरज निकुंभ, उपाध्यक्ष संतोष निकुंभ आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अथक परिश्रम घेऊन सदर जयंती कार्यक्रम आयोजित केला. सदर कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर म्हसावद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय मोरे साहेब, आदिवासी एकता परिषदेचे राष्ट्रीय सचिव मनोज गावित सर, बामसेफ व बुद्धिस्ट नेटवर्कचे जिल्हाध्यक्ष संजय एस निकुम सर, कुढावद गावचे पोलीस पाटील भरत चव्हाण साहेब, कुडावदचे सरपंच, सन्माननीय नागरिक, ग्रामपंचायत पदाधिकारी. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा बाबासाहेबांची मिरवणूक काढण्यात आली व मिरवणूक जनसामान्याने आनंदाने समर्पण होऊन शांततापूर्वक मिरवणूक संपन्न झाली. शहादा तालुका प्रतिनिधी दगडू अंकुश निकुम यांची रिपोर्ट.